श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. उद्याला म्हणजेच 10 मे रोजी आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया म्हणजेच अक्षय सुखाची प्राप्ती करून देणारे शुभ मुहूर्त, ज्याला 3.5 मुहूर्तातली एक मुहूर्तसुद्धा मानतात, जो स्वयंभू मुहूर्त मानला जातो तो अक्षय तृतीया. या अक्षय तृतीयेच्या दिवशी नवीन वस्तू खरेदी करण्याला, जमीन जागा घेण्याला किंवा प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, गुंतवणूक करण्यासाठी खास मुहूर्त पाहण्याची गरज पडत नाही. या अक्षय तृतीयेला या गोष्टी आपण करू शकतो. अर्थातच कुठल्याही शुभ कामासाठी हा शुभ मुहूर्त मानला जातो. अतिशय उत्तम मुहूर्त असा म्हणजेच अक्षय तृतीया. दिवसभरात केव्हाही तुम्ही या मुहूर्तावर कुठलेही कामं करू शकतात, ज्यायोगे ते अक्षय राहण्यास देखील मदत होते. आपल्या पूर्वजांची पूजा आणि नैवेद्य देखील या दिवशी केला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि विष्णूंचे पूजन देखील करतात. तीर्थक्षेत्री स्नान करून दान करण्याचा देखील प्रघात आहे. तृतीयेला म्हणजेच तृतीया तिथीला येते ती अक्षय तृतीया, ज्याचे महत्त्व अनन्यसाधारण मानले जाते. या दिवशी दानाला महत्त्व आहे, तसेच जपतपाला देखील महत्त्व सांगितले जाते. या स्त्रीने दिवसभरात चांगले कर्म करावेत, ज्यामुळे त्या चांगल्या केलेल्या कर्माचे फळ पुण्यस्वरूप अक्षय राहते. ज्या कुटुंबात स्त्रियांचा मानसन्मान केला जातो, त्यांना सन्मानाने वागणूक दिली जाते, त्या कुटुंबात माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम असतो. त्या व्यक्तींना तो आशीर्वाद कायम प्राप्त होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी कुठली कामं करावीत जाणून घेऊया. या दिवशी लवकर उठून घर स्वच्छ करून प्रवेशद्वार पुसून घ्यावे. स्वच्छतेची कामं आवरून झाल्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात कुंकू कालवून सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे आणि उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी यासाठी सूर्याची पूजा करून सूर्यदेवाला अर्घ्य दिले जाते. परंतु सूर्याला अर्घ्य देताना उगवत्या सूर्याची पूजा करावी व उगवत्या सूर्यालाच अर्घ्य द्यावे, कारण जो कोणी सूर्याची पूजा करतो, उगवत्या सूर्याला अर्घ्य देतो, त्याला उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. अक्षय तृतीया असल्याने कारणाने कोणतीही गोष्ट अक्षय मिळणार असल्याने ती कधीही क्षय होणार नाही, नाश पावणार नाही. त्यामुळे आजच्या दिवशी सूर्याचे पूजन केल्याने मनुष्याला उत्तम आरोग्याची प्राप्ती देखील होते. त्यानंतर तुळशीचेही पूजन करावे. हरिप्रिया असणारी तुळस ही अखंड सौभाग्याची, अक्षय सौभाग्याची प्राप्ती करून देते व आपल्याला कुटुंबाला अखंड सुखशांती मिळवून देते. म्हणून कुटुंबाला सौख्याची प्राप्ती व्हावी यासाठी तुळशीपूजन देखील महत्त्वाचे मानले जाते. त्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी गॅसवर स्वयंपाक करतात त्या ठिकाणी शेगडीचे पूजन करावे व माता अन्नपूर्णाचे स्मरण करून पूजन करावे आणि मुख्य प्रवेशद्वाराला देखील सुशोभित करावे. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून उंबरठा पूजन करून झाल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावर आतून बाहेरून दोन्ही बाजूने स्वस्तिक हळदीने काढावे आणि दरवाजाचे वर उंबरठ्याचे पूजन करावे. त्यामुळे कुटुंबात सुखशांती राहून भरभराट होण्यास मदत होते. त्यानंतर मुख्यत्वे करून हा दिवस पितृपूजनाचा मानला जातो. आई वडील जिवंत असतील तरी देखील त्यांनी देखील या पितृंचे पूजन आजच्या दिवशी केले पाहिजे. 3 पिढ्यांपर्यंत असलेला हा पितृदोष जो खरोखरच त्रासदायक असतो तो कमी होण्यास मदत होते व आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्या कुळाला मिळतात, ज्यायोगे कुटुंबात स्थैर्य राहून सुखशांती व समृद्धी राहते. त्यानंतर या दिवशी माता लक्ष्मीचे म्हणजेच वैभवाच्या देवीचे पूजन अवश्य करावे. सोबतच विष्णूचेही पूजन करावे व नऊ शुद्ध तुपाचे दिवे लावून लक्ष्मी मातेची पूजा करावी व सोबत त्यांना प्रिय असलेल्या मिठाईचा नैवेद्य देखील द्यावा. पितृस्मरणार्थ या दिवशी कराकेळीचे पूजन केले जाते. ज्या भागात जशा प्रकारे कुळाचार असेल त्या त्या पद्धतीने ते पूजन केले जाते, ज्यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात. या दिवशी असे म्हणतात की थोडे का असेना सोने खरेदी केले पाहिजे, जे अक्षय राहते. अक्षय समृद्धीचे कारक ज्याला मानले जाते ते सोने कधीही मोडण्याची वेळ कुटुंबावर येत नाही. म्हणून ज्याला शक्य असेल त्याने सोने खरेदी करावे. परंतु ज्यांना सोने खरेदी करणे शक्य नाही त्यांना सोन्या इतक्याच महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या वस्तू खरेदी करून आपल्या घरात पूजन करू शकतात. त्यामुळे अखंड सुख, शांती व आरोग्याची प्राप्ती आपल्या कुटुंबात राहू शकते. कोणत्या आहेत त्या वस्तू? तर त्यात प्रामुख्याने श्रीयंत्र. या दिवशी श्रीयंत्र आणून त्याचे पूजन करून स्थापना करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. या श्रीयंत्राला कुंकू मिश्रित पाणी दक्षिणावर्ती शंखात भरून अभिषेक केल्याने ह्या श्रीयंत्राची ऊर्जा वाढते व आपल्या कुटुंबाला आशीर्वाद मिळतात. त्यानंतर श्रीयंत्राला कुंकुमार्चन देखील करावे. त्यात ललिता सहस्रनाम व श्रीसुक्त यांचा समावेश करावा. या दिवशी अशा प्रकारे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्रीयंत्राचे पूजन केले जाते. पिवळ्या कवड्या देखील या दिवशी माता लक्ष्मीला अतिप्रिय असलेल्या आपण पूजनात ठेवाव्यात. केरसुनी किंवा झाडू यांचीही खरेदी केल्यास उत्तम लाभ संभवतात. तुमच्या घरात जर स्वामींची मूर्ती नसेल, ती तुम्ही घेण्यासाठी मुहूर्त शोधत असाल किंवा अन्नपूर्णा गोपाळकृष्ण नाही आहे पण त्या घेण्यासाठी मुहूर्त शोधताय, तर अक्षय तृतीयेचा मुहूर्त हा उत्तम मानला जातो. त्या दिवशी तुम्ही या वस्तू आणून देवघरात स्थापन देखील करू शकतात. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.